ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा. प्रख्यात अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी, या ज्या नटी आहेत, प्रख्यात नटी आहेत, तर त्यांनी 12वीची जी बोर्डाची परीक्षा होती, तर त्या परीक्षेमध्ये विद्यार्थी काही आले होते आणि त्या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला आणि मानसिक आरोग्य, ताणाचं व्यवस्थापन आणि परीक्षेच्या वेळेप्रमाणे शांत कसं राहायचं, त्यांनी आपले त्यामध्ये विचार मांडले. तर त्यांनी एक स्वतःचा एक महत्त्वाचा विचार असा मांडलेला आहे की मी म्हणजे ही आपल्या या संदर्भामध्ये त्यांनी, दीपिकाने सांगितलं, मी देखील 2015 साली नैराश्याचा सामना केला. त्यामध्ये मलाही देखील 2015 साली खूप मोठं नैराश्य आले होतं आणि मानसिक आरोग्यावर चर्चा करण्यासाठी त्यावेळेस कोणी प्रोत्साहित मला केलं नव्हतं, असं ती सांगत होती.
आणि तो
तर तिचं म्हणणं आहे, ती म्हटली की आपल्या देशात आरोग्य हा कलंक होता, त्यामुळे त्या विषयावर कोणी बोललंच नाही आहे की मानसिकदृष्ट्या कशा पद्धतीचं आहे.
त्या पण तसं न करता जर
पण मी या आजारावर, कारण ती मानसिकदृष्ट्या ज्या नैराश्यामध्ये होती, ती ती म्हटली की मी या आजारावर बोलायला सुरुवात केल्यामुळं मला खूप मोकळं व हलकं वाटलं.
जर व्यवस्थित. तर आपल्या आणि तुमचे व्हिडिओ शेअर या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी आपण सर्वांनी.
त्यानंतर मानसिक आरोग्याकडं माझा एक पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि मी त्या दृष्टिकोनातून अधिकाधिक म्हणजे शिक्षण घेऊन आणि अभ्यास करून त्याविषयी मी बोलू लागले आणि माझा प्रवास हा आरोग्याकडं सुरू झाला.
तर खूप आणि तो सर्वासाठी
आता बॉलिवूडची जी सुपरस्टार दीपिका आहे, ही पंतप्रधान मोदीच्या परीक्षा पे चर्चा या विशेष सत्रात ती बोर्डाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर बोलत होती.
आणि त्या पण तसं न करता जर
आता ती काय म्हटली, एक महत्त्वाचं लक्षात घ्या. नैराश्य, चिंता किंवा ताण हा कोणालाही कधीही येऊ शकतो आणि त्याची कारणं अनेक असू शकतात.
व्यवस्थित. तर आपल्याला आणि तुमचे व्हिडिओ शेअर या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी सर्वांनी.
नैराश्य कशाने येऊ शकतं? आपल्या काही असं अशा आशयाची पूर्ती झाली नाही, आशेची पूर्ती झाली नाही तर नैराश्य येऊ शकतं आणि आपल्याला काही गोष्टी मिळाल्या नाही तर चिंताही दिसते आणि ताण हा कोणत्याही परिस्थितीमध्ये येऊ शकतो.
तर
त्यामुळं जे मोदी आहेत त्यांनी काय सांगितलं, एक्झाम वॉरियर्स या पुस्तकामध्ये त्यांनी एक मोदींनी सांगितलं आहे की कोणती गोष्ट मनात दाबून ठेवण्यापेक्षा तुम्ही ती उघड करा किंवा तुमच्या मित्राला सांगा, तुम्ही कोणासमोर तुमचे जीवलग असेल त्यांच्यासमोर तुम्हाला सांगा किंवा मनामध्ये काही ठेवायचं नाही आहे आणि एकलकोंड म्हणून राहायचं नाही.
आणि आणि त्या काही पण तसं न करता जर जर व्यवस्थित.
आपण आपल्या पद्धतीने कुणी जवळ असोत, मग तो जवळचा असो, लांबचा असो किंवा ओळखीचा असो वा बिन ओळखीचा असो, त्यांनाही तुम्ही तशा पद्धतीने सांगून आपल्या मनातील सर्व काही गोष्टी जर सांगितल्या तर तुम्ही अधिक आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकता, असंही त्यांनी एक्झाम वॉरियर्समध्ये म्हटलं आहे.
तर आता तुम्ही पैसे चेहरा अतिशय सर्वच करावा. तर खूप आणि ते सर्वच
त्यानंतर ती परत पुढं म्हणाली ही दिपीका पदुकोन सुपरस्टार की मला देखील 2015 साली असंच नैराश्य आलं होतं आणि त्यावेळेस माझं जे संतुलन होतं मानसिक तेही बिघडलं होतं.
काही आपण तसं न करता रोज बोलणे चांगलं जास्त
तर त्यानंतर जेव्हा मी यावर खूप खूप अभ्यास केला त्यानंतर मला समजलं ते महत्त्वाचं काही गोष्टी आहेत त्या आपण जर पाळल्या तर आपल्याला नैराश्य, चिंता, ताण येणार नाही.
तर आता तुम्ही पैसे चेहरा अतिशय सर्वच करावा.
त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप अत्यंत महत्त्वाची आहे.
तर
कारण माणसाने जर पूर्ण झोप घेतली तर त्याचा म्हणजे शरीराचं आणि मनाचं संतुलन कायम राहतं.
आणि ते सर्वच
त्यानंतर झोप ही एक महत्त्वाची महाशक्ती आहे आणि ही फुकट मिळते.
त्या तुम्ही संगीत काही आपण
म्हणजे झोप येण्यासाठी तुम्हाला काही काही पैसे द्यावे लागत नाहीत किंवा काही करावे लागत नाही.
तसं न करता रोज बोलणे
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की तुम्ही पुरेसा सूर्यप्रकाशामध्ये जा, ताज्या हवेसाठी तुम्ही घराबाहेर पडा.
चांगल्या तर
त्यानंतर तुमचं महत्त्वाचं म्हणजे एक सर्वात महत्त्वाचं की तुम्ही इतरांना मदत करण्यासाठी पुढे येण्याचं महत्त्वाचं आहे. की कोणाला काही लागलं, कोणाला काही झालं तर ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, इतरांना एकमेकांना मदत करा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तिनं सांगितलं की आपल्या नियंत्रणात असलेल्या गोष्टी आपण करू शकतो. की समजा आपल्याला चालायचं आपण चालू शकतो, परंतु दुसऱ्याच्या नियंत्रणामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या आपण करू शकत नाही. त्यामुळं समजा काही दुसऱ्याच्या नियंत्रणासाठी दुसऱ्याकडून आपल्याला समजा पैसे घ्यायचे आहेत, ते आपल्या नियंत्रणासाठी मध्ये नाही आहे, तो माणूस देईल तेव्हा घ्यायचे. मग त्याला आपण विनवणी करू शकतो, त्याला महत्त्वाचं आपलं कारण सांगू शकतो.
तुम्ही चेहरा अतिशय
त्यानंतर या संदर्भामध्ये तुम्ही कुठलाही अविवेकी निर्णय न घेता थोडंसं धैर्य बाळगा असंही त्यांना सांगितलेलं आहे.
सर्वच तर
त्यानंतर प्रत्येक वेळेस तुम्ही सारखं काम, सारखं काम, सारखं काम असं काही करू नका.
खूप
थोडासा ब्रेक घ्या आणि मनालासुद्धा आराम द्या.
आणि ते सर्वच
त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काही जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही आपल्या कामावर जर लक्ष ठेवत असले तर तुम्ही जे काही शिकता तर त्याच्याकडं नवीन दृष्टिकोनातून पाहणं महत्त्वाचं आहे.
काही आपण तसं न करता रोज चांगल्या जास्त
कारण एक नवीन समजा एखादं इंजिनाच्या पार्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला ते काही सर्व त्यांची नावं लक्षात राहणार नाही आहेत किंवा त्या इंजिनाची कार्यपद्धती कशी आहे हे तुमच्या लक्षात राहणार नाही आहे.
तर आता तुम्ही पैसे चेहरा अतिशय सर्वच
त्यामुळं साहजिकच तुमच्या मनावर ताण येईल की मला हे परीक्षेत जर विचारलं तर मी त्याचं उत्तर काय देऊ.
तर खूप
तर तसं ताण नेण्याचं काही कारण नाही, थोडा ब्रेक घ्यायचा.
आणि तो सादर
परत त्याची उजळणी करायची, मनाला थोडासा आराम द्यायचा आणि थोडासा ताण आला तरी त्यामधून आपण सहजासहजी या प्रयत्नामुळे बाहेर पडू शकतो.
ते आणि सर्व काही आपण
आणि दुसरं एक महत्त्वाचं, पेपर हा आपण कशा पद्धतीने हाताळतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
कसं न करता रोज कमी
पहिल्यांदा तुम्ही छोटे छोटे आणि जे आपल्याला माहीत असेल ते प्रश्न सोडवा. परीक्षेची तयारी करताना जास्तीत जास्त अभ्यास करा.
तर आपल्याला आणि त्याचे वेगळं त्याबद्दल
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचा निकाल काय लागेल याचं अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर पेपर लिहिलेला आहे आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही स्वयंपरीक्षक जरी झालात तर तुम्हाला समजू शकतं की मला या परीक्षेमध्ये या पेपरमध्ये इतके इतके मार्क मिळू शकतील आणि ते महत्त्वाचं आहे.
सर्वजण आराम. तर आणि तो सादर करता गोष्टी
तर हा जो महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे असंही त्यांनी म्हटलं.
ते आणि सर्व काही करता आपण
कारण भारतामध्ये मानसिक आजार जर एखाद्याला असलं तर त्याला येडं म्हणतात, म्हणजे आपण आपल्याच माध्यमात, कारण तो एक कलंक आहे.
कसं न करता रोज कमी त्यांच्या चांगले त्यासाठी
आणि असे मानसोपचार तज्ज्ञ त्यांच्याकडे जा, गिरट्या घाला, त्यांची महागडी फी द्या आणि एवढं करू नये, त्यांच्या ज्या गोळ्या असतात, आवश्यकता औषधं असतात त्या घ्या वारंवार.
तर आपल्याला आणि त्याचे वेगळं त्याबद्दल सर्वजण आराम करण्याचा.
आणि शक्यतो ते सुस्तीच्याच गोळ्या देतात जास्तीत जास्त मानसोपचार तज्ज्ञ आहेत ना पहिल्यांदा, कारण माणसाचं जर काही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मानसिक आजार झालेला असेल तर त्यांना सुस्ती यावी किंवा तो जास्त आक्रस्ताळेपणा करू नये म्हणून त्यांना तशा पद्धतीची औषधं दिली जातात.
तर आणि तो सादर आणि सर्व काही आपण त्याबद्दल कसं न करता रोज
असा तो त्यांचा प्रश्न आहे कशा पद्धतीने रुग्णाला द्यायचं ते. तर ह्या सुपरस्टार दीपिका पदुकोणने हे जे सांगितलेलं आहे हे आपण लक्षात ठेवलं तर आपलं आरोग्य तर व्यवस्थित राहतच राहतं, पण आपल्याला कुठला मानसिकही परिणाम होत नाही, आपलं धैर्य शाबूत राहतं, आपला ताणही व्यवस्थितपणे एक होऊ शकतो.
चांगले त्यासाठी तर आपल्याला आणि त्याचे वेगळं त्याबद्दल सर्वजण आराम
त्यानंतर चिंताही आपल्याला कशाची वाटत नाही आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नैराश्य येऊ शकत नाही, ही महत्त्वाची यामधली गोष्ट आहे.
तर आणि तो सादर करता
तर केवळ विद्यार्थ्यांनीच नाही तर सर्वांनी पुरेशी झोप घ्या, कोणतीही चिंता करू नका, कारण जे घडायचं आहे ते घडणारच आहे, त्यामध्ये काही नाही.
ते आणि सर्व काही आपण त्याबद्दल कसं न करता रोज कमी
आणि त्यामध्ये तुम्हाला झोप तर घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर ताण कुठल्या परिस्थितीचा आपल्यावर येऊ देऊ नका, आपलं काम शांततेमध्ये करा.
तर आपल्याला.
आणि आपला जे महत्त्वाची गोष्ट थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या मनामध्ये काही जे प्रॉब्लेम असतील, विविध प्रकारचे असतील, म्हणजे तुमचे आता काही गोष्टी मुलांच्या असतात परंतु त्या युवकांच्या गोष्टी वेगळ्या असतात, तर त्याही ज्या तुमच्या असतील त्या मित्राबरोबर किंवा कोणाबरोबर तरी बोलून घ्या आणि मनात ठेवू नका. एक महत्त्वाचं, त्यामुळे ताण येणार नाही आणि तुम्हाला त्याची चिंताही होणार नाही आणि त्यामधून तुम्हाला ते नैराश्य येणार नाही. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या दीपिका पदुकोण ही जी प्रख्यात अभिनेत्री आहे तिनं सांगितलेल्या आहेत.
तर आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. कारण या कॉमेंटमधून तुम्हाला याविषयी काय वाटतं आणि तुमचं आरोग्य, धैर्य, त्यानंतर ताण आणि नैराश्य कशा पद्धतीने दूर होतं, हेही तुम्ही आम्हाला कॉमेंटमधून सांगा.
ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.
आणि आमच्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. आणि सबस्क्राईब करायला म्हणजे सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.